नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही आपल्या चॅनलला कोणी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या काही दिवसांपासून आपल्या शहरासह आपल्या पूर्ण जिल्ह्याला थंडीनं गारठून टाकलेलं आहे आणि आत्ता तर या 2-3 दिवसात तर तापमानाची कमालीची घट झाली. त्यामुळं रविवारपासून पारा अद्याप वाढलेला नाही आहे. त्यामुळं सकाळ असो किंवा संध्याकाळ असो, थंडीची हुडहुडी तर सर्वांनाच तुम्हाला जाणवत असेल. आणि आपल्या ह्या शहरी भागापेक्षा देखील ग्रामीण भागात थंडीचा पारा खूपच खाली जात आहे. अर्थातच 12 अंशापर्यंत तरी जातच आहे. त्यामुळं या थंडीमुळं सर्दी, खोकल्यासह तापाच्या रुग्णांमध्येही खूप वाढ झाली आहे. मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडणाऱ्या लोकांची संख्या देखील कमी प्रमाणात झाली आहे. कारण की रोज सकाळी उठलं की मॉर्निंग वॉकला जाणारी लोकं आपण बरेचसेच पाहतो, पण थंडीच्या वाढत्या स्वरूपामुळं थंडीतून बाहेर पडणारे लोक देखील कमी प्रमाणात आहेत. बहुतांश जण उबदार कपड्यांनी पूर्ण पॅक होऊनच घराबाहेर पडत असतात. तर काही ठिकाणी आपण बघतो की या थंडीमुळं शेकोटी पेटवलेली दिसते. म्हणजे ग्रामीण भागात तर जास्तीत जास्त शेकोटी, चूल वगैरे पेटवून त्याच्याकरवी आपलं शरीर गरम करण्याचा प्रयत्न केला जातो. कसं का असणार पण ते थंडीचं प्रमाण कमी व्हावं यासाठी प्रयत्न केले जातात. वाढत्या थंडीनं स्वेटर, कानटोपी, हातमोजे आदी उबदार कपडे आपल्याला थंडीपासून संरक्षण करत असतात. तर अशा सौंदर्य प्रसाधनांचा आपल्याला काही वेळेला चांगला उपयोगी होतो, तर काही वेळेला काय होतं की अशा या कपड्यांपासून, लोकरी कपड्यांपासून देखील ॲलर्जी होत असते. तर तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ फक्त आपण काय करायचं आहे की तर थंडीमध्ये आपण स्वेटर वगैरे घालतोच, पण जे आपण लोकरीचे कपडे वापरतो त्यांची देखील काही लोकांना ॲलर्जी असते. तर आजचा व्हिडिओ आपण ह्यासाठीच करतो आहोत की लोकरी कपड्यांची ॲलर्जी टाळण्यासाठी आपण काय करायला हवं. हिवाळा ऋतू सुरू झालेला आहे. आपण काय करतो तर उबदार आणि लोकरीचे कपडे घालण्याकडे वळतो. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहण्यासाठी लोकरीचे कपडे घालण्यास सुरुवात केली जाते. अनेकांना लोकरीच्या कपड्यांची ॲलर्जी देखील होत असते. त्यामुळे शरीरात बारीक पुरळ तयार होतात, त्यांच्या समस्या, त्यांना खाज होते, रॅशेस होतात. तर काहींना काय होतं की कपड्यांच्या ॲलर्जीनं सर्दी देखील होते. लोकरीच्या कपड्यांची खास गोष्ट म्हणजे की ते परिधान केल्याने शरीराजवळ थंड हवा तर येत नाही, पण थंडीपासून आपला बचाव देखील होतो. पण ते परिधान करण्यापूर्वी काही गोष्टी सातत्यानं आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि त्या कटाक्षानं पाळल्या देखील पाहिजेत.
म्हणजे काय, तर काही लोकांना ज्या लोकरी कपड्यांची ॲलर्जी असते त्यांनी काही खास गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं असतं. तर त्यामध्ये काय आहे की कॉटन इनर आपल्याला घालणं खूप गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही सर्वजण लोकरीचे कपडे घालत असता तेव्हा प्रथम पूर्ण सिल्कचे कॉटन इनर घालणं खूप गरजेचं असतं. यानंतर लोकरीचे कपडे घातल्यामुळं काय होतं की लोकरीचे कपडे त्वचेच्या थेट संपर्कात येत नाहीत आणि पुरळ उठण्याची समस्या देखील उद्भवत नाही. त्यानंतर पुढचं आहे मॉइश्चरायझर लावा. लोकरीचे कपडे घालताना जास्त त्रास होत असेल तर त्वचेतील कोरडेपणा हे देखील एक कारण असू शकतं. अशावेळी लोकरीचे कपडे घालण्यापूर्वी शरीरावर मॉइश्चरायझरचा वापर करणं खूप गरजेचं असतं. यामुळे पुरळ आणि आपल्या शरीरावरती येणारा लालसरपणा देखील येणार नाही. तिसरं आहे ऑलिव्ह ऑइल. थंडीमध्ये तुमच्या त्वचेवर खूप ॲलर्जीचा त्रास होत असेल तर ऑलिव्ह ऑइल लावा. याशिवाय रात्री झोपताना व्हिटॅमिन ईयुक्त नाईट क्रीम लावा आणि चेहऱ्यावरती देखील मॉइश्चराईज करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त करून घरगुती उपाय केले तरी चालेल. रोज रात्री झोपताना खोबरेल तेल जरी आपल्या हातापायांना लावलं, चेहऱ्याला लावलं तर खूपच छान आहे. कारण की आपल्या शरीरावर काय होतं की थंडीच्या थंड हवेमुळं शरीर कोरडं पडतं, असं तडकल्यासारखं होतं, तर तुम्ही ते देखील करू शकता. फॅब्रिक्सची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. लोकरीच्या कपड्यांमध्ये काय होतात, अनेक फॅब्रिक्स असतात. अशा वेळेला प्रत्येक व्यक्तीच्या त्वचेनुसार ते लोकरीचे कपडे सूट होतील असं काय आपण सांगू शकत नाही. शुद्ध लोकर केसाळ स्वरूपाची असते, तर जास्त धागे सुटलेले लोकरीचे कपडे घालणं जास्तीत जास्त करून टाळणं खूप गरजेचं आहे. म्हणजे असे लोकरीचे कपडे तुम्ही अजिबात वापरू नका. त्वचेवर धागे घासल्यानं काय होतं की त्वचेवरती लालसरपणा येतो, रॅशेस उठतात आणि त्याच्यामुळं काय होतं, खाज सुटून आपल्याला खूप त्रास होतो. अशावेळी आपल्या त्वचेवर काय होतं की ताण पडतो आणि त्या ठिकाणी पुरळ येतात. त्या पुरळ इतक्या खाजवायला होतात की अक्षरशः त्याच्यातून धगधग व्हायला सुरुवात होते. सो तुम्ही सर्वांनी लोकरीचे कपडे घालताना स्वतःची काळजी घ्या की जेणेकरून त्या कपड्यांची तुम्हाला कुणाला देखील त्रास होणार नाही. आणि जास्तीत जास्त काय करायचं की लोकरीचे कपडे आपण काय करतो की थंडीचे दिवस आल्यानंतरच लोकरीचे कपडे आपण वापरायला सुरुवात करतो. तर पहिल्यांदा काय करायचं आहे की आपण ठेवलेल्या लॉकरमधून कपड्यांच्या कपाटातून ते कपडे काढायचे, मोठ्याने झटकायचे आणि कडक उन्हामध्ये दिवसभर तापू द्यायचे. ज्याच्यामुळं काय होतं की जो लोकरीचा कपडा आहे त्याच्यातलं कुबटपणा, दुर्गंधी निघून जाते आणि ते कपडे अक्षरशः नव्यासारखे वाटतात. आणि लोकरीचे कपडे वापरायचे असतील तर साबण किंवा इतर डिटर्जंट न वापरता व्हिनेगर वापरणं खूप गरजेचं असतं. कारण की एक टोपण व्हिनेगर आणि 4 कप पाणी यांचं मिश्रण त्याच्यावरती छिडकरा आणि ते घासून घ्या, जेणेकरून तुमचे कपडे देखील चांगले राहतील. त्यानंतर लिंबूचं पाणी आहे ते देखील तुम्ही वापरू शकता. म्हणजे असे घरगुती कपडे करा, कारण की काही वेळा काय होतं की डिटर्जंट जास्त वापरल्यामुळे लोकरीच्या कपड्यांचा जो रंग आहे, त्याच्यातला जो उबदारपणा आहे, जे मऊसूत सुती आहे ते देखील आपल्याला कमी झालेलं बघायला मिळतं. सो तुम्ही लोकरीचे कपडे घालताना काळजी घ्या, ॲलर्जी होणार नाही याकडे विशेष लक्ष द्या आणि थंडी खूप आहे, जपून राहा. बाहेर पडताना हात मोजे, पाय मोजे, कान टोपी, स्वेटर सगळं परिधान करूनच बाहेर पडा, जेणेकरून थंडीचा कोणताही तुमच्यावरती साईड इफेक्ट होणार नाही. आणि जास्तीत जास्त करून कोणी थंड पाणी पिऊ नका. जेवताना, जेवणा अगोदर किंवा जेवणानंतर देखील गरम पाणी प्या. गरम म्हणजे ते एकदम कडक नको, थोड्याफार प्रमाणात ते कोमट असावं, जेणेकरून तुमच्या पोटाला देखील त्या थंड हवेचा काही किंवा थंड पाण्याचा परिणाम होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनेलला तुम्ही सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.